हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of
OTO. OTO मध्ये पहिला ओ म्हणजे वन, टी म्हणजे टाइम आणि दुसरा ओ म्हणजे ऑनली होत आहे. असे OTOचा full form one time only होत आहे. OTO. OTO मध्ये पहिला ओ म्हणजे वन, टी म्हणजे टाइम आणि दुसरा ओ म्हणजे ऑनली होत आहे. असे OTOचा full form one time only होत आहे.
फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.